नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 7 August 2024च्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर यामध्ये आपण एकूण 10 महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची माहिती पाहणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, बिमस्टेक बिझनेस समिटचे आयोजन कोणता देश करत आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी, भारत देश करत आहे. कोणता देश? भारत देश. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर भारत 6 ते 8 ऑगस्ट दरम्यान नवी दिल्ली येथे प्रथमच बिमस्टेक बिझनेस समिटचे आयोजन करत आहे. तर बंगालच्या उपसागरात प्रादेशिक सहकार्याला प्रोत्साहन देण्यासाठी हे एक महत्त्वाचे पाऊल आहे, लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, यानंतर आपण बिमस्टेकचा लॉंग फॉर्म पाहून घेऊयात. तर Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation. लक्षात ठेवा मित्रांनो, लॉंग फॉर्म खूप महत्त्वाचा आहे. यानंतर स्थापना पाहून घेऊयात. 1997, मुख्यालय आहे ढाका, बांगलादेश, लक्षात ठेवा. आणि सदस्य देश किती आहेत? 7 सदस्य देश आहेत, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो, पुढील दुसरा प्रश्न आहे, पॅरिस 2024 ऑलिम्पिक समारोप समारंभात भारताचा ध्वजवाहक कोण असणार आहे? लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, मनू भाकर असणार आहे. लक्षात ठेवा, ऑप्शन सी मनू भाकर. ठीक आहे, तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर भारतीय ऑलिम्पिक असोसिएशन म्हणजेच IOC ने 11 ऑगस्ट रोजी होणाऱ्या पॅरिस 2024 ऑलिम्पिक समारोप समारंभात भारताचा ध्वजवाहक म्हणून मनू भाकर यांची निवड केलेली आहे, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचा लॉंग फॉर्म आहे इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी, लक्षात ठेवा. आणि यानंतर मित्रांनो, अध्यक्ष कोण आहेत? थॉमस बाक. आणि मुख्यालय कोठे आहे? लॉसने, स्वित्झर्लंडमध्ये, लक्षात ठेवा. आणि स्थापना केव्हा झालेली आहे आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीची? तर 23 जून 1894 मध्ये झालेली आहे, लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाचा पॉईंट आहे खूप. यानंतर तिसरा प्रश्न राहील, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना नुकताच कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी, फिजी या देशाचा. कोणत्या देशाचा? फिजी. ठीक आहे, तर यानंतर मित्रांनो याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात आपण. भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना 6 ऑगस्ट रोजी फिजीचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Companion of the Order of Fiji प्रदान करण्यात आलेला आहे. यानंतर मित्रांनो, फिजीची राजधानी कोणती आहे? सुवा, लक्षात ठेवा, सुवा राजधानी आहे. मुद्रा कोणती आहे? फिजी डॉलर, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर चौथा प्रश्न राहील, साक्ष न्याय सेतू, न्याय श्रुती आणि ई समन ॲप कोणी लॉन्च केलेले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी, अमित शहाने लॉन्च केलेले आहे. कोणी? अमित शहाने. ठीक आहे, तर मित्रांनो, पुढील प्रश्न आहे पाचवा, पॅरिस 2024 ऑलिम्पिक पुरुष पोल वॉल्ट सुवर्णपदक जिंकणारा मोंडो डुप्लंटिस कोणत्या देशाचा आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी स्वीडन या देशाचा. कोणत्या देशाचा? स्वीडन. ठीक आहे. यानंतर सहावा प्रश्न पाहून घेऊयात. तर PM Kusum योजनेचा जून 2024 पर्यंत एकूण किती शेतकऱ्यांना लाभ झालेला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी 4,11,222. किती? 4,11,222. ठीक आहे. यानंतर मित्रांनो, याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. केंद्र सरकारने मार्च 2019 मध्ये PM Kusum योजना सुरू केली होती, जी शेतकऱ्यांना ऊर्जा आणि जल सुरक्षा प्रदान करणे, त्यांचे उत्पन्न वाढवणे, कृषी क्षेत्र डिझेल मुक्त करणे आणि पर्यावरणीय प्रदूषण कमी करण्याच्या उद्देशाने जानेवारी 2024 मध्ये वाढवण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा. यानंतर पुढील पॉईंट आहे 30/6/2024 पर्यंत देशात PM Kusum योजनेचा लाभ झालेल्या एकूण शेतकऱ्यांची संख्या किती आहे? 4,11,222 आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो, सातवा प्रश्न आहे, कोणत्या आयोगाने अलीकडेच डिजिटल शक्ती केंद्राचे उद्घाटन केलेले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राष्ट्रीय महिला आयोगाने केलेले आहे. कोणत्या आयोगाने? राष्ट्रीय महिला आयोगाने. ठीक आहे. यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. सायबर पीस फाउंडेशनच्या भागीदारीत राष्ट्रीय महिला आयोगाच्या म्हणजे NCWच्या अध्यक्षा सुश्री रेखा शर्मा यांनी डिजिटल शक्ती केंद्राचे उद्घाटन केलेले आहे. तर सायबर गुन्ह्यांबाबत लोकांमध्ये जागरूकता वाढवणे हा केंद्राचा उद्देश आहे. लक्षात ठेवा उद्देश. यानंतर हे तक्रारी दाखल करण्यासाठी आणि निराकरण करण्यासाठी महत्त्वपूर्ण तांत्रिक सहाय्य प्रदान करेल. तर 2018 मध्ये डिजिटल शक्ती कार्यक्रम सुरू करण्यात आलेला होता. लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो, शेवटचा पॉईंट आहे, सुश्री शर्मा यांच्या मते भारतातील सायबर गुन्ह्यांची संख्या 2021 मध्ये 52,974 वरून 2022 मध्ये 65,893 पर्यंत वाढलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो, पुढील प्रश्न आहे आठवा, फॉर्च्यून ग्लोबल 500च्या यादीत कोणती कंपनी अव्वल आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वॉलमार्ट. लक्षात ठेवा, कोणती? वॉलमार्ट. ठीक आहे. यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर फॉर्च्यून 500च्या जागतिक यादीत वॉलमार्ट आघाडीवर आहे. लक्षात ठेवा. यानंतर आपण टॉप 3 पाहून घेऊयात कंपन्या. तर फॉर्च्यून ग्लोबल 500च्या यादीत खालील यादी लक्षात ठेवा. तर 1 नंबरला आहे वॉलमार्ट, 2 नंबरला आहे ॲमेझॉन आणि 3 नंबरला आहे स्टेट ग्रीड. लक्षात ठेवा, स्टेट ग्रीड. ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो, पुढील पॉईंट पाहून घेऊयात. तर मुकेश अंबानीच्या रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड म्हणजेच RIL ने 2024 फॉर्च्यून ग्लोबल 500च्या यादीत सर्वोच्च स्थानावर असलेली भारतीय कंपनी म्हणून आपली स्थिती कायम ठेवलेली आहे. लक्षात ठेवा.
यानंतर पुढील पॉईंट आहे, 2024च्या यादीत 9 भारतीय कंपन्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर 2023 मध्ये केवळ 8 भारतीय कंपन्यांचा या यादीत समावेश करण्यात आलेला होता, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो शेवटचा पॉईंट आहे, यावर्षी प्रथमच HDFC बँकेचा या यादीत समावेश करण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न 9वा पाहून घेऊयात आपण. कोणत्या राज्याने अलीकडेच सर्व पिकांची म्हणजेच MSP वर खरेदी करण्याची घोषणा केलेली आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी हरियाणा. लक्षात ठेवा, ऑप्शन बी हरियाणा. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. अलीकडेच हरियाणाच्या मुख्यमंत्र्यांनी राज्यातील सर्व पिकांची किमान आधारभूत किंमत MSP वर खरेदी करण्याची घोषणा केलेली आहे. अशा प्रकारे सर्व पिके MSP वर खरेदी करणारे देशातील पहिले राज्य बनले आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर मुख्यमंत्र्यांनी कालव्यांच्या पाणी सिंचन शुल्काच्या थकबाकीमध्ये 133 कोटी रुपये माफ करण्याची घोषणा केलेली आहे. तर रोहतक, नुह, फतेहाबाद आणि सिरसा येथील नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 137 कोटी रुपयांची प्रलंबित भरपाई जाहीर करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. यानंतर आपण हरियाणाविषयी शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. राजधानी आहे चंदीगड, मुख्यमंत्री आहेत सध्याचे नायब सिंग सैनी, लक्षात ठेवा. आणि सध्याचे राज्यपाल कोण आहेत? बंडारू दत्तात्रय. कोण आहेत? बंडारू दत्तात्रय. ठीक आहे. यानंतर मित्रांनो शेवटचा पॉइंट, राष्ट्रीय उद्यान काय आहे तिथले? सुलतानपूर आणि कलेसर. काय आहे? सुलतानपूर आणि कलेसर. ठीक आहे. यानंतर मित्रांनो 10वा प्रश्न आहे, चंद्राच्या विवराचे नाव कोणाच्या नावावर आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए पासांग शेर्पा. कोणाच्या नावावर? पासांग शेर्पाच्या. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर चंद्राच्या विवराला पासांग ल्हामू शेर्पा यांचे नाव देण्यात आलेले आहे. तर ल्हामू पासांग शेर्पा ही माउंट एव्हरेस्ट शिखरावर पोहोचणारी पहिली नेपाळी महिला आहे, लक्षात ठेवा. तर नेपाळने पासांग ल्हामू शेर्पा यांच्या स्मरणार्थ चंद्राच्या दक्षिण ध्रुवावरील विवराचे नामकरण साजरा केलेले आहे, लक्षात ठेवा. तर मित्रांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता आणि जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल मी अशी अपेक्षा करतो. तर मित्रांनो प्रश्न असा आहे, सीमा सुरक्षा दल म्हणजेच BSFच्या अतिरिक्त कारभार अलीकडे कोणी घेतलेला आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. ज्यांना ज्यांना योग्य उत्तर येत असेल त्यांनी नक्की कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.